Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे मंडे आणि आज आम्ही बनवतोय व्हिडिओ, कारण ताई बनवते कस्टर्ड. आज खूप दिवसानंतर आमच्या घरी कस्टर्ड बनणार आहे आणि मम्मी आत्ता जस्ट खाली जाऊन आली आहे मार्केटला, भाजी घेऊन आली आहे आणि त्यासोबत त्यांनी फ्रूट्स आणलेत. तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे मस्त ॲपल कापलंय, चिक्कू पण कापलंय आणि द्राक्ष आणली आहेत. इथे दुसरीवाली द्राक्ष आहेत आणि तिकडे केळी आहेत. आणि ते मम्मी भाजी साफ करते. एवढी सारी भाजी आणली आहे तिने.
हिला पण सांग ना करायला. हे डाळी
तर प्रियाताईने हे बघा इकडे सगळं कापून ठेवलेलं आहे मस्त. सो गाईज, मी आता जस्ट खाली जाऊन आली आहे. ॲक्च्युली ना मी खाली गेलेली कारण आहे ना बेसन पीठ आणायचं होतं, कारण मम्मा दहीच बोलते, काय बोलतात ते, कढी बनवते, कढी आणि राईस मस्तपैकी गरमागरम, कारण उन्हाळा आहे म्हणून थोडंसं पोटात थंड पाहिजे काहीतरी, असं गरम जेवण नाही जेवायचं, म्हणून ती बनवते कढी आणि भात. तर आणि इकडे प्रिपरेशन चालू आहे कसलं ते तुम्हाला मी दाखवते. तर इथे कस्टर्ड बनतंय, त्याच्यासाठी दूध हे करते आणि इथे ताई काहीतरी मिक्स करते ते कस्टर्ड पावडर आणि दूध. काय काय
मिरची, मीठ, लसूण.
ओके, तर मम्मी बनवते.
मीठ नाहीये, मीठ नाही आता टाकायचं.
मग टाक मीठ. ओके, आता नाही टाकायचं का? तर आता मम्मी बनवतेय आळूच्या वड्या आणि हे कशासाठी?
तिळाची चटणी.
हे तिळाची चटणी बनते इथे आणि मी आता वाटून घेते. इथे आळूची पानं आहे ते बघा. तर आता मम्मी दाखवेलच मी तुम्हाला की मम्मी कशी बनवते आळूवडी. तर हे कसली तयारी आहे?
आळूच्या वड्या.
काय काय टाकलंयस?
त्याच्यात बेसन पीठ घेतलंय, मीठ, हळद, सफेद तीळ आणि थोडंसं लाल तिखट.
हां, ओके.
आणि हे वाटण केलेलं आहे.
ओके,
त्याच्यात घेतलंय हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि थोडेसे धने, असं जाडसर वाटायचं. आणि इथे पानं ते आता धुवून स्वच्छ करून घेते.
आता मिक्स करून घ्यायचंय ना?
हा, आधी हे मिक्स आणि ते पाण्यात टोप ठेवलंय आणि चाळण ठेवली तेल लावून.
हां, हे बघा.
आता हे मिक्स सगळं एकत्र करून मिक्स करते.
तर याच्यात मम्मीने तांदळाचं पीठ पण टाकलेलं आहे, कारण थोडंसं असं क्रिस्पीनेस येतो ना म्हणून त्याच्यासाठी.
हो, आता हे आधी मिक्स करून घेऊया.
येस, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून असं थोडासा घट्ट बॅटर बनवायचं आहे ना?
हो, नाही
घट्टच बनवायचं ना, पाण्या पाण्यासारखं थोडी बनवायचं,
पाणी नाही, थोडंसं पातळ, म्हणजे पातळ पण नाही, मीडियम. आधी हे सगळं मिक्स करून घेऊया.
म्हणजे घट्ट. <laughs> आळूच्या पानावर चांगलं असं म्हणजे लेअर आली पाहिजे असं बनवायचं आहे, पातळ लेअर नाही आली पाहिजे पण.
हा, हे बघ, हे एवढं पाहिजे, हे बघ.
सो गाईज, असं पीठ झालेलं पाहिजे, म्हणजे जास्त पाणी पाणी करू नका, थोडं थोडंच पाणी ऍड करत जावा आधी, नाही तर सगळं फसणार.
हो हो. आता हे आपण साईडला ठेवूया आणि बेसनचं हे उरून घेऊया.
सो गाईज, आता आमचा प्लॅन चेंज झालेला आहे, कारण मम्मी कढी नाही बनवत आहे, ती वाटाणा भात बनवतीये. कारण मला कढी नाही खायची इच्छा आहे, म्हणजे माझी इच्छाच नाही आहे कढी खायची, बट वाटाणा भात तर खायची इच्छा आहे. त्यासोबत मस्त लोणचं, पापड. आणि जर ह्या वड्या झाल्या लवकर तर मम्मी तळेल. तळशील ना?
हो.
जर लवकर झाल्या तर ती तळणार आहे. आणि बघूया आता पानं धुतीये ती मस्तपैकी, स्वच्छ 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 पानं धुवून घ्या स्वच्छ पाण्याने. आणि नंतर मग मी तुम्हाला प्रोसेस दाखवतेच आहे, सो व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहावा.
आता ही पानं धुवून घेतली.
येस, सो पानं धुवून घेतलेली आहेत आणि साईड बाय साईड लगेच भांडी पण घासून घेतलेली आहेत.
नाही, बाजूचं
<laughs> आता खरी प्रोसेस चालू होणार आहे guys, so be ready guys. Yes, अशी आता पानं ठेवायची मस्त. आणि जर ज्यांच्याकडे चॉपिंग बोर्ड नसला तर ओके, दिसतंय तुम्हाला गाईज प्रोसेस. लाटणं घ्यायचं आणि फिरवायचं.
वाटलं तरच फिरवायचं.
जाड असेल तर, जाड असेल तरच फिरवा गाईज.
हम्म. हम्म.
येस, बघा अशी कोटिंग आली पाहिजे मस्त, जास्त पाण्यासारखी पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, है ना मा?
हो, आणि जास्त पीठ पण नाही लावायचं.
नाही तर पीठ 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 लागतं, टेस्ट नाही राहणार मग.
हां, आम्ही ह्याच्या चिंचाचा आगळ वगैरे काही काही टाकत नाही, कारण की ते भाजीचे वेगळे असतात आणि वड्यांचे वेगळे पानं भेटतात.
येस, असं पण असतं.
तसंच असतं, वेगळं काही नसतं.
ओके,
आता हे असं लावलं ना, हां, आता हे असं टाकायचं.
उलट टाकायचं म्हणजे खालची साईड वर आणि वरची साईड खाली.
हां, नाही टोक, हां, उलट सुलट.
तो का? हा, नाही तर पान उलट ठेवाल. <laughs>
आता मी हे सगळं लावून घेते, मग नंतर दाखवते.
येस, सगळी पानं अशी लावून गेला. आणि किती लेअर लावायचे
आता ज्याला बारीक हवंय, ज्याला त्यांच्या मनावर आहे.
आपण? किती लावतो?
जाड
आम्ही जाडच लावतो. आता मम्मी लावेल 2-3 लेअर. बस एवढी 3च लेअर लावणार आहेस की अजून एक?
हा नाही आहे ना अजून
ओके, 4-5 लेअर लावेल ती.
जाडवडी.
येस, जाड वड्या टाकायच्या. येस गाईज, मम्मीने आताच मला लक्षात करून दिलंय की आपल्याला एक कमेंट आलेली एका दादाची, की राजेश गायकवाड करून आहे, की त्यांनी कमेंट केलेली की बिर्याणीची रेसिपी शेअर करा आणि स्किन रुटीन शेअर करा. तर स्किन रुटीन तर माझं एवढं काय आहेच नाही ना मम्मा, तेच तोंड धुवायचं पाण्याने बस झालं एवढंच.
काहीच नाही.
स्किन रुटीन असं काय नाही आहे, कधी कधी फेसवॉश यूज करते बस, पण मी दाखवेल काहीतरी. आणि बिर्याणीची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे चॅनलवर, फक्त तुम्हाला जर परत पाहिजे असेल तर मी ऑफकोर्स मम्मीला बिर्याणी बनवायला लावेल, तेवढंच मला पण खायला भेटेल. <laughs> सो thank you comment केल्याबद्दल. अँड दडपे पोहे करून काहीतरी कमेंट आलेली, दडपे पोहे बनवायची रेसिपी, पण आम्ही दडपे पोहे नाही खात, आम्ही कधी बनवलेच नाही आहेत.
हे बघ.
ओके, सो तुम्ही बघू शकता आता मम्मीने किती लेअर लावल्यात?
5.
5 लेअर लावल्यात. आणि आता हळूहळू फोल्ड करत जायचं एकदम प्रॉपर.
दाबत न्यायचं म्हणजे वडी जाड येते.
असं पण असतं का?
तसंच असतं.
ओके, तर हे फोल्ड करून झाल्यावर डायरेक्ट तेल लावलेल्या जाळीत ठेवायचं.
हां, हे बघ.
वाव, आता डायरेक्ट जाळीत. असंच सगळं काही बनवून घेऊया आता आपण, म्हणजे मम्मी बनवेल, मी नाही. <laughs> आता नेक्स्ट बॅच ती रेडी करते. <laughs> आणि मला काहीच काम नाही आहे. आणि प्रिया तर इथे बसली टाइमपास, फुल ऑन टाइमपास करते फोनवर. तिला पण काही काम नाही, मला पण काही काम नाही. सो असं आहे. <coughs> आणि गरम इतकं होतंय ना खाली, ऊन बघा किती आहे, जास्त कोण खाली दिसतच नाही बघा ना उन्हामुळे. नाही तर रात्रीची एवढी गर्दी होते ना खाली, खूप लोक खाली येतात रात्रीचे, कारण थोडी हवा लागते ना म्हणून. तर आता जस्ट मम्मीचं झालेलं आहे सगळ्या वड्या बनवून, म्हणजे ते लावून. हे बघा गॉड. आणि साईड बाय साईड बघा फुल भांडी बिंडी घासून घेते, सगळं किचन क्लीन करते मम्मा. आणि इकडे मस्त आता शिजवायला टाकणार आहे. याच्यावरती काय ठेवणार आहे?
गॅस पेटवते.
ओके, आणि ह्याच्या खाली ना पाणी ठेवलंय, पाणी जास्त नाही ठेवायचंय, थोडंसंच ठेवायचंय.
सर जरा.
हे बघा अख्खा टोप पण नाही, अर्धा टोप पाणी ठेवायचंय, कारण आहे ना जेव्हा उकळ येईल ना तेव्हा ते पाणी यायला लागलं नाही पाहिजे.
हो, बरोबर.
बाग मी शिकली आहे ना आता, हळूहळू शिकते गाईज मी सगळं जेवण बनवायला मम्मीकडून.
आता हे ठेवून द्यायचं 15 मिनटं तरी.
येस, 15 मिनिटात शिजणार काय ते. तर गाईज मगाशी जसं मी तुम्हाला दाखवलं जे मम्मी भाजत होती एक कढईमध्ये, तर तिळाची चटणी बनवायला, तर हे भाजून घेतलेले त्यात आपल्याला वाटून घ्यायचे. हे पण भाजले तीळ, तीळ पण भाजून घेतले.
हो, आधी मिरच्या भाजून वाटून घ्यायच्या, कारण की मग तीळ जाड राहणार.
आता आपण बघूया, सेपरेट सेपरेट वाटायचं सगळं. ओके, सो आधी मिरच्या वाटून घ्यायच्यात आणि लसूण पण आणि शेंगदाणे ते नंतर.
आणि लसूण. ते नंतर, आधी हे बारीक होऊ दे.
ओके, मिरची गाईज लवकर बारीक नाही होत म्हणून आधी मिरची.
ए कुरकुरीत झाली आहे बघ.
ओके गाईज, तर आता बारीक होईल. <laughs> पण अशी मिरची बारीक नाही होत ना लवकर
हो, हा हा, ती नाही होत.
मग. येस, आता मिरची बारीक झाली आणि तू आता मला बिलकुल हात लावू नकोस हा, नाही तर मला झोंबेल सगळं.
आता त्याच्यात शेंगदाणे टाकूया.
येस, शेंगदाणे टाकायचे आणि आता शेंगदाणे बारीक करायचे. मग तीळ
ते नंतर.
हे बघा गाईज, शेंगदाणे बारीक तर नाही झाले तेवढे, पण ठीक आहे. त्याच्यात आपल्याला टाकायचे तीळ जे मम्मीने भाजून घेतले ते.
आता एक तीळ टाकले ते पण मस्त. आणि मीठ, मीठ टाक. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकते मम्मी याच्यात. और ये गया मीठ अंदर. बस, चलो अब ये ढक्कन लगा के फिर से सेम प्रोसेस. चलो झाली आहे ना मम्मी, झाली आहे ना?
आह,
हा ऊ नंतर कर.
वास बघ.
हा रे, वास तर येतोय.
नाही, अजून हाय जा.
तीळ नाही जरे बारीक झालेत ना नीट.
हा, मग तेच.
परत वाट मग, मिक्स करून वाट ना तू.
मला अशीच आवडते चटणी, शेंगदाणे टाकून.
मला नाही आवडत, मला नाही आवडत. खोल. झाली आहे ना? हा. तर गाईज मला नाही आवडत खारटी चटणी. अरे यार मला नाही आवडत ही वाली चटणी, मला खारटी चटणी आवडते. आणि त्याच्यासोबत मला तांदळाची भाकरी खायची गाईज, इतकी ऑसम टेस्ट लागते ना, एकदम भारी. डाळ भात काय नसलं तरी चालेल, पण खारटी चटणी आणि भाकरी भेटली ना तरी पोट भरतं. We the कोकणीज. तर आता मी बनवणार आहे पुलाव. मी बनवणार आहे, है ना मम्मी? मी पुलाव बनवायला शिकते कसा बनवायचा. मला पुलाव बनवता नाही तेवढं, बट मम्मी मला आता सांगणार आहे कसं बनवायचं. सो आपण बघूया की काय काय साहित्य लागतं त्याच्यासाठी. सो 2 कांदे घेतले, एक आणि अर्धा टोमॅटो घेतला कारण हा फ्रीजमध्येच होता. आणि कढीपत्ता इथे, मिरची पण टाकायची आहे, मिरची पण, मिरची पण.
बघ खाऊन.
आणि इथे कोथिंबीर मम्मीने ठेवलेली आहे. मला नको आहे, मला नाही आवडत.
बघ तरी.
चांगली लागते, चांगली टेस्ट आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर घरी भाजी बिजी नसेल तर हे चटण्या घ्यायच्या आणि भाकरी नाही तर चपातीसोबत खायचं ग. आमच्या इथे तर असंच होतं बाई, भाजी जर नाही बनवली, पण आमच्याकडे कधी असं होतच नाही की मम्मी भाजी नाही बनवणार. आमच्याकडे सगळं पंचपक्वान बनतं, सगळं पंचपक्वान जे पाहिजे ते बनतं, जे पाहिजे ते मम्मी बनवते आम्हाला. असे लाड करता का कोण, कमेंटमध्ये सांगा. तर गाईज हे बघा मस्तपैकी आता हे दूध एवढं तर नाही थंड झालंय, पण थोडंसं आहे थंड.
बनूला काढून ठेवायचं जरा.
आणि आता मम्मी टाकणार बघ किती घट्ट, म्हणजे असं बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी त्याची. आणि ह्याच्यात मम्मी आता टाकणार फ्रुट्स जे ताईने कट केले होते. आणि ते बघा फ्रुट्स थोडेसे काढून ठेवते बनूसाठी, कारण तिला नाही आवडत कस्टर्ड. टाक ना सगळेच आता, फाडू नकोस फक्त.
अर्धे ते ब्लॅकवाले द्राक्ष तर मीच खाल्ले. <laughs> आणि ताई मम्मीला बोलते एवढेच दिले का त्या भैयाने द्राक्ष, आणि अर्धे मी संपून टाकलेले आणले आणले. Wow, after a long time आमच्या घरी बनलंय कस्टर्ड.
आता हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया.
चिल चिल व्हायला, चिल्ली नाही, चिल व्हायला.
हा ते चिल्ली
आता हे फ्रीजमध्ये चिल व्हायला ठेवायचं. ओके, मी केस वर बांधलेत कारण इतकं गरम होतंय ना. मम्मी तर फुल पाणी पाणी झाली. मला तर गरम होतंय. आता मी हे सगळं कट वगैरे करून घेते आणि मग मम्मी दाखवू, मी सांगेल तुम्हाला काय कसं बनवायचं. कसा बसा तरी आज मी राईस बनवणार आहे, ह्यांना खावा लागेल तो. <laughs> सो गाईज, आत्ताच मम्मीनी नाही ते माझे पप्पा आले. ए इकडे आत्ताच खालून आलेत. फुल एवढं गरम झालंय ना खालून. आता एसी लावायची, मस्त एसी मध्ये बसतील. आणि हे बघा ही माझी मम्मी, तर हिने चटणी बनवली, ते चटणी बनवली आहे.
चटणी या डब्यात भर.
आणि मी ते सगळं कट, हे बघा ते मम्मी तळणारे पापड, मी नाही.
हा आता पापड पण करायचे. ए बनवायचेत घरी.
अच्छा घरी बनवायचे. हे बघा इकडे उभा कांदा कापलाय, हा बारीक कापलाय कारण आपल्याला कोशिंबीरमध्ये टाकायचा आहे. आणि इथे उभे टॅमॅटो चिरलेत.
चल चल आवर पटकन. आज रियाला सांगितलंय मी भात बनवायला.
येस,
आणि ह्या आपल्या वड्या इथे शिजतायत. 3 वड्या झाल्या. धुवून ठेवलेत भाताला, भातासाठी धुतलेत. गप बस आता, काढ कुकर.
असं कापलं ना तसं टॅमॅटो खायचा असतो, चांगला असतो चोरून.
आता याच्यात हे टाक, हे घे.
आमचा मसाल्यांचा डब्बा बघा, खडे मसाल्यांचा. ह्याच्यात तेजपत्ता टाकायचा आहे, अजून काहीतरी टाकायचं आहे, दालचिनी. आणि आज आमचा पुलाव आहे ना कुकरमध्ये बनतोय कारण आम्हाला भूक लागली आहे आणि आम्हाला लवकर जेवण पाहिजे, म्हणून मम्मी कुकरमध्ये बनवायला सांगते. नाही तर आम्ही कुकरमध्ये पुलाव बनवत नाही एवढा.
धुवा आधी कुकर.
तेल तेल नाही, तेल किती पळी? 2 पळ्या टाकू? मम्मी किती पळी तेल टाकायचं?
हा खाली पकड.
किती पळी?
हा बस बस बस.
2 टाकले का? हा ना, तू कॅमेरा बंद कर आणि इकडे कॅमेरा.
गरम तर होऊ दे. हे टाक.
तर हे बघा मम्मीने इकडे ते 2 तेजपत्ता, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी आणि 2 इलायची घेतली. आणि हे काय चक्रफूल.
चक्रफुल.
आता आपण हे याच्यात टाकूया. त्याच्यानंतर कांदा टाकायचा ना,
हा
टाकू कांदा? ओके, तर आता आपल्याला याच्यात कांदा टाकायचा आहे. कांदा टोमॅटो सगळं सोबत टाकायचं आहे आणि कढीपत्ता टाकते.
आधी कांदा टाक.
आता लागलं बटाटे याच्यात टाकते.
हा, ह्याच्यात मी बटाटे टाकले. साल नाही काढायची बटाट्याची, फक्त धुवून कट करायचा.
चांगलं नाही लागत.
हा टाक. नंतर मग आधी टाक एवढं, नंतर मग जेव्हा भाताचं पाणी टाकशील ना तेव्हा चेंज करायचे, मग कुकरचं झाकण लावायचं.
ओके मॉम, ह्याच्यात आहे ना हलवायला नाही येत. बस एवढं.
हां, आता ह्याच्यात आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. आधी हलव, थोडीशी अजून टाक जरा.
दहीसाठी चमचा नाही.
हं.
आता दही टाकायचे ना?
हा हा
दही किती टाकू?
हा ना, आधी दही नको टाकू, मी थोडीशी लाल तिखट टाक थोडं. ते बघ तिथे आहे. हां,
I know where it is. Okay,
मस्त आलं लसणाचाच वास सुटलाय.
थोड. अरे यार, किती चमचे वेस्ट करावं लागतात. बस एवढं, नाही तिखट होईल जास्त.
हा बस बस, जास्त तिखट नको, बस बस. आता दही टाक.
दही किती टाकायचं?
दही एकच चम्मच टाक, जास्त नको टाकू. बस, आता मिक्स कर. 2 मिनटं परत चांगलं. थोडंसं आलं लसूण अजून टाक, थोडंसं, थोडंसं टाक किंचित.
आलं लसूण टाकू आता.
हा बस. तिला सांगता सांगता मी विसरून जाईल.
आणि मग माझं हिचं सांगता सांगता मम्मीने बनवून पण घेतलं असतं ते.
चांगलं परत गॅस जराशी वाढव, तेल सुटेपर्यंत परतायचं.
हां, तर इथे कस्तुरी मेथी घेतली आहे कारण ह्याच्याने फ्लेवर येतो चांगला.
हां.
आणि चांगली क्रश करून टाका.
हम्म.
आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया.
थोडीशी कोथिंबीर टाक. हम्म. आणि मूठभरच वाटाणे टाक, ते दाखव. कुकरला मारायचं नाही सारखं खटखट खटखट.
हे बघा, <laughs> मम्मीनी ते ना फ्रोझन मटर करून ठेवले, अजून पण आहेत, हे एवढे करून ठेवलेत 5 किलो.
5 किलो केलेले.
आता आपण मूठभर घेऊया आणि आपण याच्यात टाकून देऊया.
हा.
कारण अजून टाकू, वाटाणा भात आहे मम्मी.
बस बस.
2 मूठ टाकली आहे गाईस.
हा,
आणि आता हे आपण मस्त हलवून घेऊ चांगलं.
आता हे कधी टाकायचं आणि
थांब जरा, बंद कर.
तर आता मी बटाटे टाकते, हे जे मी कट करून घेतलेले आधी, आणि ते आपण असं मिक्स करून घेऊ.
आणि जेव्हा काम करून झालं ना तर पहिलं किचन आवरायचा सगळा.
ते माझं काम नाही
आता नाही, नंतर पण.
ते माझं काम नाही आहे.
थांब जरा.
तांदूळ कधी टाकायचे असतात?
हा थांब, इथे पाणी गरम करायला ठेवलंय.
<laughs> आणि आज मम्मी व्लॉगिंग करतेय, शिकतेय बाई ती, येतं तिला करायला.
टाक आता.
पण हे तांदूळ टाकून घेऊया याच्यात.
आता हे तांदूळ 1 मिनिटभर परतायचं.
थांब तर टाकू तर दे सगळे तांदूळ.
आता हे मिक्स करून झालंय. तर आपण आता इथं हे गरम पाणी जे करायला ठेवलंय ना ते ह्या भातामध्ये ओतूया. भात म्हणजे हिच्या भाषेत पुलाव दे भाजेल.
अरे तू दोन दोन काम करते, अर्धे मी पकडते, सोड. एवढी कष्ट कोणाची मम्मी घेईल. एका हातात व्हिडिओ पण, एका हाताने ती बनवते पण. हा शेवटचा हात फक्त तिने लावलाय, आता बाकी मी केलंय काही सगळा, बघू शकता मस्त. आणि आता काय करायचंय,
आता झाकण लावायचं आणि याच्या 3 शिट्ट्या द्यायच्या, एक फास्ट आणि 2 स्लो मध्ये.
आता झाकण लावायचं. ठीक आहे, झाकण
थांब,
एक फास्ट आणि दोन स्लो मध्ये काय असतं.
हां शिट्टी.
मगाशी पण बोलते काय 50-30 काहीतरी करत होती. कठीण आहे हिचं बाबा. आता मी आहे ना पोटात एवढं जळजळतंय ना माझ्या, असं गरम गरम लागतंय पोटात खूप.
थांब, आधी कड येऊ दे. कड आल्याशिवाय झाकण नाही लावायचं. राहिली
हा मग
ह्याच्यामध्ये अजून बिर्याणी मसाला असता ना तर टेस्ट दिली असती.
हाय आपल्याकडे शाही मसाला आहे पण
संपला पण सगळं संपलंय. साही मला विसरले आणायची मी, तरी पण तो असा जरी केला तरी तो टेस्टच देईल.
काय मम्मी, कारण तो मी बनवलाय. तर आता इथे मी कुकर लावलेला आहे आणि पहिली शिट्टी आहे फास्ट, ही फास्ट गॅसची शिट्टी आहे. मम्मी गॅस स्लो करू.
हे तायलाच्या शिमला मिरची नाही आणली, शिमला मिरची होती जरा मीडियम कर.
एक शिट्टी झाली आहे, माहित नाही, एक शिट्टी झाली आहे.
मीडियम केलाय गाईज गॅस, आता गॅस मीडियम केलाय. आणि आता मी काकडी पण कापली, हे बघा काकडी कापली.
बरं, शिमला मिरची होती त्याच्यात.
आता आपण पापड तळूया. यार आता यांचं शिमला मिरचीचा झगडा चालू आहे आतमध्ये, माहितीये.
हा, 15 रुपये. टाकलेलीच पिशवीत.
15 रुपये वाया घालून आली वाटतं, शिमला मिरची घेऊन आली वाटतं.
अरे त्यांनी दिलीच नाही. नाही प्रिया,
अरे यार काय मम्मी, तिसरी शिट्टी आहे मम्मी, तिसरी शिट्टी मीडियम गॅसची.
नाही. काय पकवते, एक पण शिट्टीचा आवाज नाही आला.
अरे 2 शिट्ट्या झाल्या पण तू तेव्हा शिमला मिरचीचा करत होती आतमध्ये तिथं.
हम्म. ए
हे 15 रुपये, 15 रुपये वाया घालून आले, 15 रुपये फुकट 15 रुपये दिले तिने, आणि घेऊन तर नाही आली शिमला मिरची.
ए नाही दिली.
लक्ष कुठं असतं तुझं? बघा. ओ हो वाव,
ह्या आपल्या वड्या झालेल्या आहेत.
येस. आता हे थंड उद्या तरच तळायला भेट, थंड नाही झालं तर तळायला नाही देणार मग, म्हणजे ते उडतं तेलात.
हा.
आणि मस्त इथे पापड काढून ठेवलेत मी, पापड तळायचे, तर मी आता पापड तळून घेते. सो गाईज माझं झालेलं आहे जेवण, पापड पण तळून घेतले. आता मी चालली आहे जेवायला आतमध्ये, पाणी घेते स्वतःसाठी आणि आतमध्ये जेवायला जाते. तर आत्ता जस्ट आली आहे, AC लावून ठेवले. आता मी जेवायला घेते, मी जेवायला वाढते मला. किती कसं झालंय सांगा, मी बनवलं. सो हे आहे माझं जेवण आजचं दुपारचं. हां, वड्या संध्याकाळी भेटणार आहेत कारण त्या गरम आहेत आता.
मुमताज है तेरे ख्वाबों की. मस्त संध्याकाळी भेट.
आता बघूया कसं लागतंय टेस्ट करून.
चटणी भारी झाली प्रिया, डब्याला नेऊ शकते.
सो गाईज मी टेस्ट करून बघते कसं लागतंय.
हे बघ बाप, हे बघ.
ए बनी
हम्म.
बनी,
काय मला नको, मी खाल्लंय.
चांगलं झालंय.
आरामात तू नेऊ शकते डब्याला.
सो गाईज इकडे तुम्हाला माझ्या हातात दिसत असेल तो मोहब्बतचा सरबत आहे. तो सना दीदी आलेली घेऊन माझ्यासाठी, कारण मी तिला सांगितलं होतं मला पियायचं आहे मोहब्बतचा सरबत म्हणून, आणि हिने काहीतरी केलं उंगल्या. <laughs> हे बघा भात पाडून ठेवलाय आणि मम्मीनी दुपारी दाखवलं ना आळूवड्या, त्या फ्राय करून ठेवल्या आणि मस्त क्रिस्पी झाल्यात. आता मी मगाशी कळलं टेस्टी लागतात. आणि मी आता मोहब्बतचं सरबत पिणार आहे आफ्टर अ लॉंग. तर बघूया आपण कसा लागतोय.
तर गाईज, मम्माचं जेवण झालेलं आहे, माझं पण झालंय. मी जास्त काही खाल्लं नाही आहे. मी हे खाल्लेलं, दही भात खाल्लेला. आणि आता वाजले 8:30. मम्मी माहिती आहे 7:30लाच बोलत होती जेवा जेवा जेवा, पण आम्ही नाही जेवलो. आता ताई जेवेल, मग हळूहळू सगळेच जेवतील. पूर्वा, मम्मी, माझं जेवण झालेलं आहे. मी दही भात खाल्लेला. आणि नंतर तुझी नोकर नाही आहे मी, समजलीस ना?
पाणी घेऊन माझ्यासाठी. ए, पाणी आण गपचूप.
आणि मोहब्बतचं सरबत
रिया,
मस्त लागतोय.
पाणी घेऊन येतो आईला.